जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर आता श्रावण चालू आहे आणि महिनाभर आपल्या चॅनलवर ना व्हेज रेसिपीज येणार आहेत. तर बरीच लोक आपण श्रावण महिना पाळतो, तर म्हटलं चला श्रावण पाळणाऱ्यांसाठी काही असं ना हटके करूया, ते पण व्हेजमध्ये. श्रावण महिना बोरिंग नको जायला. तर बऱ्याच आपण रेसिपी बघणार आहोत. आजपासून डेली आपल्या चॅनलवर एक रेसिपी येणार आहे. तर आता श्रावण महिन्यात डब्याला काय द्यायचं, नवऱ्यांच्या म्हणा किंवा मुलांच्या काय डब्यांना द्यायचा हा प्रश्न तर पडणारच आपल्याला. Because एरवी श्रावण नसतो तेव्हा अंड्याची भुर्जी म्हणा, ऑमलेट असं पटकन आपण काहीतरी देऊन टाकतो. पण आता श्रावण आहे तर मग टिफिनला काय द्यायचं, म्हणूनच आज मी झटपट अशा बटाट्याच्या काचऱ्या कशा बनवायच्या दाखवणार आहेत, पण जरा हटके पद्धतीने. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर म्हणजे सगळ्यात आधी इथे आपल्याला छान अशी कढई तापवून घ्यायची आणि त्याच्यात 2 ते 3 चमचे तेल ॲड करायचं आहे आपल्याला. आता तेल मस्त तापू द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं ॲड केलं आहे, अर्धा चमचा मोहरी आणि छान तडतडू द्यायचे आहे बरं का. हे बघा मस्त अशी, जेणेकरून आपल्याला भाजीला टेस्ट खूप छान येते. आणि इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून घेतलेत, त्या पण ॲड केले. आणि एक बारीक चिरलेली मिरची, ऑप्शनल आहे पण छान लागते ह्याच्यामध्ये म्हणून मी ॲड केली आहे. व्यवस्थित तळू द्यायचे आपल्याला. कढीपत्ता टाकायचा आहे, थोडं लांब उभं राहायचं. हे बघा कसं उडतंय अंगावर एकदम. मस्त तळू द्यायचं, छान असा कलर येऊ द्यायचा ह्याला. हे बघा लसूण पण आपला तळत आलाय. तर आता ह्याच्यामध्ये मी इथे ना बटाट्याचे असे काप करून घेतले. मी स्लायसरने कट केलेलं नाहीये, चाकूच्या सहाय्याने कापलंय आणि साल काढून घेतलंय मी इथे बटाट्याचं. तुम्हाला साल काढलेलं आवडत नसेल तर सालासकट तुम्ही किसू शकता. हे बघा आता हा बटाटा ॲड करायचा ह्याच्यामध्ये. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर आता आपण ना ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून घेऊया. अर्धा चमचा हळद ॲड करतेय मी, गरम मसाला अर्धा चमचा आणि 1 चमचा आमचा घरगुती मसाला ॲड करणार आहे मी. तुम्ही इथे मिरची पावडरचा पण वापर करू शकता. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला हे. अगदी अशी झटपट होणारी रेसिपी आणि बटाटा एवढा बारीक स्लाइस केला म्हणजे शिजायला तर बिलकुल जास्त वेळ लागत नाही. तर हे बघा असं व्यवस्थित मिक्स करायचं आणि ह्याच्यावर झाकण ठेवूया आपण आता.
तर मी भाजी 1 ते 2 मिनिटं वाफेवर शिजवली आहे. हे बघा, बघू शकता कसली भन्नाट दिसतीये राव. थोडी व्यवस्थित मिक्स करायची. आणि या भाजीत आपण पाण्याचा वापर जास्त करणार नाही आहोत. हे बघा, फक्त मी हातावर असे ना थोडंसं पाणी घेऊन असे शिंतोडे मारणार आहे, बस इनफ. एवढं पाणी इनफ आहे, जास्त पाणी ॲड करत बसायचं नाही आपल्याला. आता झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं शिजवून घेऊया. तर मंडळी मस्त अशी आपल्या बटाट्याच्या काचऱ्या रेडी आहेत आणि जास्त वेळ पण लागला नाही, बघितलंच असेल तुम्ही. छान अशी कोथिंबीर टाकायची भरभरून आणि आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मंडळी मस्त अशा आपल्या अगदी झटपट होणाऱ्या बटाट्याच्या काचऱ्या रेडी आहे, जे की तुम्ही टिफिनला देऊ शकता, घरी रात्रीच्या जेवणासाठी म्हणा किंवा असं कधीही बनवू शकता, मुलांच्या टिफिनसाठी म्हणा. अगदी झटपट होता, सकाळच्या घाईमध्ये हा पदार्थ परफेक्ट आहे. त्याचसोबत अप्रतिम दिसतो आणि टेस्टी तर इतका लागतो ना, काय सांगू तुम्हाला. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि या बटाट्याच्या काचऱ्या घरी बनवून बघा, मस्त लागतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. Till then bye guys, खात राहा, मजेत राहा.